आमदार अतुल भोसले यांच्याकडून प्रीतिसंगम घाटाची पाहणी केली गेली. कृष्णा नदी घाटालगत स्वतंत्र नेकलेस पूल उभारला जाणार आहे. यशवंतराव चव्हाण समाधीस्थळाचं सुशोभीकरण सुद्धा केलं जाणार आहे असं आमदार अतुल भोसले यांनी म्हटलंय.
हायड्रोलॉजिकल सर्वे देखील कंपनीच्या माध्यमातून भविष्यात होईल, ज्याच्यामध्ये येणाऱ्या शंभर वर्षामध्ये पाण्याची व्हेलॉसिटी काय असणार आहे, पाण्याची खोली या नदीमध्ये काय असणार आहे याचा अभ्यास होईल. आणि हा इत्थंभूत अभ्यास केल्यानंतर रिटेन्शन वॉल किती मोठी उभी करायची आणि त्या रिटेन्शन वॉलला त्याची उंची वाढवल्याने नदीच्या पात्रावर काही परिणाम होतो का किंवा किती उंची असली पाहिजे याचा देखील अभ्यास करून या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमधलं प्लॅनिंग होईल. एकंदरीतच कराडवासियांसाठी, कराड तालुक्यातल्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून चालू केलेला आहे.